राष्ट्रवादी Ajit pawar पक्षाचे आमदार Sangram jagtap यांना पक्षानं नोटीस बजावली. यानंतर Sangram jagtap आणि पक्षाचे प्रमुख Ajit pawar या दोघांची एक बैठक देखील झाली आणि पक्षप्रमुख Ajit pawar यांनी Sangram jagtap यांना काही सूचना केल्या. या सगळ्या सूचनांचं आम्ही पालन करू असं देखील Sangram jagtap यांनी म्हटलंय. या बैठकीमध्ये Sangram jagtap यांना विचारलं असता आमची नोटीस संदर्भामध्ये नोटीसीच्या संदर्भामध्ये आमच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली आहे. हा पक्ष पातळीवरचा विषय आहे, ही चर्चा सार्वजनिकपणे बोलता येणार नाही. पक्षाने जी नोटीस पाठवली त्याला आम्ही उत्तर देऊ, शेवटी पक्षाचा प्रोटोकॉल ठरलेला असतो असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
Ahilyanagarचे आमदार Sangram jagtap आपल्या सोबत आहे. मागच्या काही दिवसापासून ते हिंदुत्ववादी मुद्द्यावरून प्रचंड चर्चेत आलेले आहेत, ते त्यांच्याशी बोलणार आहोत. पक्षाने आपल्याला नोटीस पाठवली, त्याच्यानंतर आपण काल बैठक देखील त्या ठिकाणी झाली अजितदादांसोबत. काय नेमकं झालं बैठक?
नाही, बैठकीमध्ये शेवटी तुम्ही जसं सांगितलं, कालही भूमिका मांडलेली आहे मी की बैठक जी झालेली आहे ही पक्षांतर्गत Maharashtra ची बैठक होती. त्यामुळे तिथं संपूर्ण Maharashtra तल्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका किंवा महानगरपालिका याच्यावरती निवडणुकीला सामोरं कसं जायचं याच्यावर सविस्तर ही चर्चा त्या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि जे नोटीसीवर देखील विचारणा ही मला पक्षश्रेष्ठींनी, विशेषतः अनेक लोकांनी, विशेषतः तिथं अजितदादा उपस्थित होते, त्याच्याकडे देखील झालेली आहे. आणि ते अंतर्गत चर्चा आहे, याच्यावर फार आम्ही काही आपल्या सर्वांसमोर ती बोलू शकत नाही, पण नोटीसला देखील उत्तर देण्याचं काम आमच्याकडनं केलं जाईल. त्यामुळं ह्या बाकीच्या विषयावरती कुठला चर्चा नाही.
आता पुढची जी आहे नोटीस आलेली आहे त्याला कधीपर्यंत आपण उत्तर देणार काय नाही?
नाही, देऊ उत्तर देऊ आम्ही त्यांना. शेवटी पक्षश्रेष्ठी आहेत आणि पक्षाची जी काय असेल चौकट त्याप्रमाणे आपण नोटीसचं उत्तर द्यावाच लागणार आहे.
बीडच्या सभेला आपल्याला जाता नाही आला, भविष्यात एखाद्या अशा काही सभा असेल जनजागृती, हिंदू जनजागृती, आपण जाणार आहात काय नाही?
नाही, असं काही आजपर्यंत जेवढ्या सभा झाल्या असतील छोट्या मोठ्या, काही गाव पातळीच्या बैठक सुद्धा झाल्या, तिथे सुद्धा आम्ही गेलेलो आहे. पण कधी जाता नाही आलं तर त्याचा कुठलाही अर्थ हा आपण काही कोणी का काढण्याचा प्रयत्न याच्यामधून करू नये. शेवटी जे ते विषय असतात, ज्या त्या ठिकाणचे असतात, स्थानिक पातळीवरचे असतात, प्रश्न असतात, अडीअडचण असतात, सोडवण्याचं काम सातत्याने सुरू असतं.
ते होते आमदार Sangram jagtap. Camera person Prasad sir, Sunil Bhongale, Abp majha, Ahilyanagar.